S P N news, आवाज नाशिकचा. नमस्कार, मी शशिकांत निर्मळ. आपण पाहतात एस पी न्यूज नाशिक, आवाज नाशिकचा. आपण आज आहोत सेंट जोसेफ चर्च, पवननगर, नाशिक या ठिकाणी. काल याच ठिकाणी एक हत्या झाली. ही हत्या बावीस वर्षीय युवकाची होती. ही हत्या नाशिकला काळीमा फासणारी होती. ही हत्या माणुसकीला काळीमा फासणारी होती. कारण दिवसेंदिवस नाशिकमध्ये खुनांचे सत्र हे वाढत चालले आहे. पंचवटी असो, सिडको असो, नाशिक रोड असो, या भागात खुनांचे सत्र वाढत चालल्याने सामान्य नाशिककर हा भयभीत झालेला आहे. त्याच अनुषंगाने आज आपण एस पी एन न्यूज मार्फत सिडको या ठिकाणी आलेलो आहोत. आपण आपल्याला तो स्पॉट दाखवणार आहोत की माझ्या पाठीमागे आपण बघू शकता की ज्या ठिकाणी काल हत्या झाली होती बावीस वर्षीय सुमित देवरे नामक युवकाची, या ठिकाणी माझ्या पाठीमागे आपण डाव्या हाताला बघू शकता की याच ठिकाणी ती हत्या करण्यात आलेली होती. या ठिकाणी ते पोलिसांनी तो पंचनामा केला, तो या ठिकाणी आपण आता त्या ठिकाणी जात आहोत. कुठल्याही प्रकारचे या ठिकाणी पेट्रोलिंग नव्हती, पोलिसिंग या ठिकाणी जर असती तर निश्चितच रूपाने या युवकाची हत्या होण्यापासून वाचवता आलं असतं. तरी या ठिकाणी आपण बघू शकता की या ठिकाणी जे मार्क केलेले आहे, या ठिकाणी रक्ताचा सडा देखील पडलेला आहे, तो आपल्याला दिसत आहे. या ठिकाणी पोलिसांनी जो पंचनामा केला, पंचनाम्यानंतर अजूनही आरोपी ताब्यात घेतलेले नाहीयेत. या ठिकाणी एक गृहस्थ आहेत, आपण त्यांना विचारणार आहोत की साहेब, आपलं नाव काय आणि आपण काय करता सर?
मी तुमच्यासारखा अनोळखी आहे. मला कळालं म्हणून जाता जाता थांबलो मी. म्हणलं कुठे मर्डर झाला बघू.
साधारण साधारण तुम्हाला काही कळालं?
मी सकाळी पेपरमध्ये वाचला आज.
जरी सर आपण पेपर वाचलेला असेल, परंतु नाशिककर या नात्याने आपण एक सांगू शकता की नाशिककरची जी पार्श्वभूमी दर्शवली जात आहे ही गुन्हेगारी पार्श्वभूमी होत आहे, काय वाटतं आपल्याला?
तसं बघायला गेलं तर सिडको परिसरात जास्तच गुन्हेगारी वाढलेली आहे. कोयता गँग, टिप्पर गँग, पोलिसांना पोलिसांचा धाकच उरलेला नाही. खून केलेल्या आरोपींना जामीन मिळतो दोन महिन्यात, परत खून खुने मारेकऱ्यांचा वाढून जातो. अजून आपण गुन्हा केला तरी काही फरक पडत नाही, दोन महिन्याने आपण बाहेर येणारच आहे.
निश्चितच कायदा व्यवस्था कायदा सुव्यवस्थेचे तीन तेरा वाजल्याचे चित्र या ठिकाणी एक सामान्य नाशिककराने व्यक्त केलेलं आहे. आपण या घटनेसंदर्भात अंबड पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक राकेश हांडे यांच्याशीही चर्चा करणार आहोत. आपण तोपर्यंत पाहत राहा S P N news Nashik, आवाज नाशिकचा. नमस्कार, आता आपण आहोत अंबड पोलीस स्टेशन या ठिकाणी. ज्या व्यक्तीने काल रक्ताच्या थारोळ्यात पडलेल्या मुलाला, बावीस वर्षीय युवकाला जीवदान देण्याचा प्रयत्न केला, असे वरिष्ठ पोलीस निरीक्षक राकेश हांडे, आपण यांना प्रश्नोत्तरे करणार आहोत. परंतु सर, सर्वात पहिला माझा प्रश्न असा आहे की नाशिकमध्ये नित्याचंच झालेलं आहे, खुनांची मालिका सुरू आहे, परंतु एक माणुसकीला निश्चितच शोभणारी अशी घटना तुम्ही केलेली आहे, out of the way police खाकीला जाऊन, याबद्दल काय माहिती सांगाल सर? त्या मुलाचा जीव वाचवण्याचा प्रयत्न केला तुम्ही.
आम्ही काल होळीचा बंदोबस्तामध्ये होतो आणि पेट्रोलिंग करत असतानाच आम्हाला अशी माहिती फोन आला की शुभम पार्क आणि चर्च समोर एका मुलावर वार झालेले आहेत. हे ऐकताच मी पाच मिनिटांमध्येच त्या ठिकाणी पोहोचलो आणि तिथे पोहोचल्यानंतर मला असं दिसलं की मुलगा जिवंत आहे अजून आणि तो हे करतोय, इव त्याला त्रास होतोय. हे बघून मी ॲम्ब्युलन्सची वाट न बघता तात्काळ त्याला माझ्या उचलून गा आमच्या सरकारी गाडीमध्ये घेतला आणि संपूर्ण रक्त माझ्या युनिफॉर्मला लागलं, परंतु त्याची मी काळजी केली नाही, कारण की तो एक जीव आहे आणि तो मनुष्य एक गोल्डन आवर असतो, म्हणजे त्याला म्हणतात की सुवर्ण तास. कोणताही अपघात झाला किंवा असा जर प्रसंग आला तर तो जो सुवर्ण तास असतो, गोल्डन आवर, त्यामध्ये जर उपचार मिळाले तर कोणताही पेशंट किंवा जखमी वाचू शकतो. आणि ते मी करण्यासाठी त्याला तात्काळ माझ्या गाडीमध्ये घेऊन एक सिव्हिल हॉस्पिटलला दहा मिनिटात घेऊन गेलो, परंतु त्याच्यावर खूपच मल्टिपल इंजुरी झाले आणि त्याला त्याच्यावर खूप वार झाले होते, अकरा वार झाले त्याच्यावर, त्यामुळे त्याचं खूप रक्त गेलं होतं, त्यामुळे त्याला आम्ही वाचवण्यात अपयश आलं.
अ, जसं की बघितलं की कोरोना काळ हा संपूर्ण भारत देशाने अनुभवला, जगाने अनुभवला. त्या कोरोना काळात सर तुम्ही सातपूर परिसरात ड्युटीवरती होता आणि अतिशय उत्कृष्ट दिशा अशी तुमची कामगिरी होती. त्या कामगिरीच्या पार्श्वभूमीवर तुम्ही अंबड आणि सिडको परिसरातील वाढती गुन्हेगारी यावरती कसा अंकुश घालाल सर?
या ठिकाणी साधारण आत्ता माझी नेमणूक झाली पंधरा वीस दिवस अंबड पोलीस ठाणे येथे आहे. मी याचा अंदाज घेतला असता अंबड पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये गरीब कुटुंबांची संख्या जास्त आहे, त्यामध्ये बेरोजगारी आहे, परत का रोजगार नसल्यामुळे नैराश्य आहे लोकांमध्ये, अशिक्षितपणा आहे या आणि असंस्कृतपणा पण त्यामुळे जास्त झालेला आहे. लोकांमध्ये अशा सगळ्या गोष्टी फ्रस्ट्रेशन जास्त आहे, कारण की उत्पन्नाचं साधन नसलं, बेरोजगारी असली तर निश्चितच माणसामध्ये निराशेचं वातावरण, मन निराश होतो आणि त्यातून माणूस म्हणजे जो तरुण व्यक्ती जो आहे तो कुमार्गाला जाण्याची शक्यता असते. आणि तसंच काहीसं आपल्याला सिडको परिसरामध्ये किंवा अंबड परिसरामध्ये पाहायला मिळतं की निराशेच्या पोटी अशी शिक्षणाचा तर अभाव आहेच, बेरोजगारी आहे, त्यामुळे गुन्हेगारी वाढ मोठ्या प्रमाणावर आहे. परंतु आम्ही त्यासाठी प्रबोधन करून, जास्ती करून तरुणांना प्रबोधन करून आणि आम्हाला जसा वेळ मिळेल तसे गुन्ह्यांना प्रतिबंध करण्यासाठी अनेक उपाययोजना आपण राबवत आहोत. त्यामध्ये काउन्सिलिंग हा एक भाग आहे, त्यानंतर प्रतिबंधासाठी
समुपदेशन हाच विषय सर तुम्ही सातपूरमध्ये पुष्कळशा तरुण तरुणींचं ज्यावेळी बघितलं की त- तरुण तरुणीला पळून घेऊन जात होता, त्या त्या क्षणी तुम्ही त्यांना अतिशय समुपदेशन मोलाचं केलं होतं. अशा पुष्कळ घटना तुम्ही थांबवल्यात. तसं समुपदेशन तुम्ही या ठिकाणी राबवाल का?
हा नक्कीच, कारण की आपल्याला आता जसं शाळा कॉलेजात सुट्टी लागलेली आहे, परंतु ज्या वेळेला मुलं पुन्हा शाळेत येतील किंवा अकॅडमी असतात किंवा क्लासेस असतात, त्या ठिकाणी आपल्याला जर नोकरी नाही मिळत आहे किंवा आपल्याला तुटपुंजा उत्पन्नात कसं आपल्याला भागवता येईल, या सगळ्या गोष्टींची जर माहिती करून दिली कोणीतरी मार्गदर्शक म्हणून तर त्याचं जीवन प्रगतीपथावर जातो आणि तो कुमार्गाला न जाता किंवा गुन्हेगारी मार्गाला न जाता एक सुसंस्कृत जीवन किंवा एक सभ्य जीवन, सभ्य समाजात माणूस कसा जगतो हे त्यांना उदाहरण करून किंवा एक आयडॉल म्हणून दाखवता आलं पाहिजे. आणि ते दाखवलं तर तो आयडॉल आला पाहिजे. कारण की आत्ता मुलांपुढे फिल्मच्या माध्यमातून फक्त हिंसा करणे किंवा हिंसेच्या माध्यमातून पैसा कमवणे या सगळ्या गोष्टींमधून लोकांना, मुलांना तरी असं सिनेमाच्या माध्यमातून दाखवलं जातं की हिंसा करायची आणि हिंसेच्या माध्यमातून पैसा कमवायचा, हे चुकीचं आहे.
एक शेवटचा प्रश्न सर, अजून आरोपी मोकाट आहे की काय आहे, त्यामध्ये काय कसा त्यांचा सुगावा लागेल, त्यासाठी काय प्रयत्न करत आहात?
आरोपी आपण जवळजवळ ताब्यात घेतलेले आहेत, त्यांची चौकशी चालू आहे. सर्व आरोपी आता पोलिसांच्या ताब्यात आहेत. थोड्याच वेळात आपण प्रेस कॉन्फरन्स करून सर्वांची नावं निष्पन्न करणार आहे आणि त्यांनी का हा गुन्हा केला या देखील या देखील याबद्दल देखील माननीय पोलीस उपायुक्त श्रीमती आपल्या राऊत मॅडम सांगतील.
निश्चितच उत्कृष्ट अशी कामगिरी म्हणावी लागेल. पंधरा दिवसच झालेले आहेत राकेश हांडे साहेबांना या ठिकाणी येऊन. आपण पाहत होता S P N news Nashik, आवाज नाशिकचा. कॅमेरामन दीक्षात मगरसह मी Shashikant Nirmal, S P N news Nashik. धन्यवाद. सर्व जनतेपर्यंत आमच्या बातम्या पोहोचवण्यासाठी आम्ही हे एक माध्यम चालू केलं आहे, त्याचं नाव आहे एस पी एन न्यूज, आवाज नाशिकचा. आमच्या या चॅनलला आजच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.